हॅलो गाईज, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन ब्लॉग. तर मी आले होते माहेराला, दीदीचं ऑपरेशन झालं होतं, तर 3-4 दिवस आले होते. तर दुपारची वेळ होती आणि सगळे झोपले होते, मी पण झोपले होते, पण काही झोप लागेना. मम्मी चालली होती शेतात, तर चल म्हटलं चल मी पण येते. तर गेलो आम्ही आमच्या शेतात. माझ्या माहेरी जास्त बागायती शेती आहे, तर सगळीकडे हिरवं हिरवं, त्याच्यामुळे थंडी खूप वाजते तिकडं.
तर आता आम्ही आलेलो आहो मोटार चालू करायला. ही भाजी पाहू पाहिजे, कोण लागते जास्त. तर मम्मी गेली मोटार चालू करायला, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते भाजी काही काही ठिकाणी जळाली आहे आणि इथं पाहू शकता खूप छान आलेली आहे. आता कसं पाणी चालू होईल मस्त. शेतकऱ्यांना भाव द्या रे, एवढं कष्ट करतात, सोपं आहे का? शेतकऱ्यांच्या भाज्यांना भाव द्या, शेतकऱ्यांना नाही, शेतकऱ्यांना पण द्या. आता बघा कसं तुषार सिंचन चालू होईल. केलं का चालू? नाही झालं, येत आहे प्रेशर नाही आला अजून. अजून 10 दिवसांनी तर काढायला येईल. नाही का झालं चालू? काय करते म्हणा? हे जास्त फिरत नाही वाटतं आता.
फिरतंय थांब ना, अजून पाणी घेऊ.
कवाच मोबाईल घेऊन बसले ते फिरणार. त्याच्यात दिसतंय का नाही पाणी? पण भिजल्यावर लय भारी दिसन. येताना काढावं काय नो.
भाजी सुकली ना.
हा ना, मग तर पाणी पडल्यावर जरा ताजी तावानी होईल ना.
आज ऊन आहे ना.
काल रात्री कसली दिसत होती डेंजर.
मग पाणी होतं ना रात्री. काहीतरी खाते तिला.
काय खाते आळे? हे किती छान फिरते. आता तिकडे पाणी मेथीला चालू करून आम्ही आलो आहे इकडचं विहिरीवरचं मोटर चालू करायला.
रिटर्न येताना तिथं दिसलं कुक्कुटपालन. बघा किती अंडी घातल्यात कोंबड्यांनी. तरी दुपारची वेळ सकाळी भरपूर घातली असतील.
ही आहे माझ्या मम्मीची शेती. हा लसूण, तिथं थोडे कांदे आणि बाकी सगळी मेथी. इथं थोडी वाल लावलेली आहे.
सांगताय ना, याच्यावर घे ग.
बऱ्याच वेळा मी असं ऐकलंय किंवा अनुभवलंय असं सुद्धा म्हणता येईल, जेव्हा आपण भाजी टाकतो त्याला बाजार मिळत नाही आणि जेव्हा दुसरं कोणी टाकतं तेव्हा बाजार मिळतो. तर तुम्ही सुद्धा नक्कीच अनुभवलं असेल.
कसं आहे? तर इकडे पाणी सोडून मम्मी इकडे निवांत बसलेली आहे मोबाईल बघत. ही सिस्टीम कशी वाटली तुम्हाला? एक नंबर आहे. असं काढते
हा.
असं
नाही नाही, कांद्याचं आहे का कोणत्या मालाचं आहे का ऊसाचं आहे?
मग सगळ्याच <laughs> तर बाबांना इथं जरा जास्त गवत दिसलं म्हणून बाबांनी पेटून टाकलं.
असं आहे का? मी म्हणलं वाढवळ फोन कशी धरीत्यात, वाढवळ तसा फोन धरीत्यात म्हणलं काय करायच्यात काय माहिती तरी.
<laughs> बघा शेतकऱ्याचं असं असतंय, मालच माल असतो. हे बघा पेरू, मम्मी घेते पोरांना खायला पेरू. कच्चा आहे का? कुत्रा कसं झोपलंय. नको मम्मी, लय कच्चा आहेत, नको घेऊ.
ते तसंच असते.
पिकला नाही.
जवळच पोल्ट्री हाऊस म्हटल्यावर म्हणलं जाताना आपण पण एखाद्या ट्रेन यावा.
ट्रे लेके जाते हैं ताजा ताजा दिया ना.
हाँ, अभी भी ना था.
का गाडीत घेऊ मांडा
ओके, फुटन फुटन. मी घे चालवते गाडी, तू हातात घे. बसा काय गाडीत सांग आता तुम्ही. जाते सगळे अंडी घरी जाऊस तवर फुटून. तुला पांढरं पांढरं काय असं? नके बाई. अगं हातात घे ना मम्मी. मम्मी चालवते बाई गाडी. फुटायची नाही ना याच्यात. तर आता पाणी देऊन झालेलं आहे. आता बघा कशी टवटवीत झालेली भाजी. तर आता आम्ही चाललोय घरी. तर मी घरी आल्यावर समोर माझा असा रडत होता. हो काय झालं का? आईची माया रडते. काय झालं? हा आपण बघू मम्मीने आणलेली अंडी तशीच राहिल्यात का? मम्मीने बघ गाडीत टाकून आणलेत. अयो पेरू आणला. अयो हसलं हसलं माझं पिल्लू. पेशंट बाहेर आले आता. त्यांच्या गळ्यांनी काय बांधलं, काय बांधलंय माहिती आहे?
काय पेरू
आहे ना? दाखव मग काय बांधलंय तुझ्या गळ्यात. आणू दाखव. त्यांना सर्दी झाली म्हणून काय म्हणतात आजीला?
जा आई आई आई
त्या झाडाला काय म्हणतात?
साताबाचा
हा, मुलांना सर्दी झालेली म्हणून सताबाचा पाला बांधलाय. असा वास घ्यायचा
काही पण नको व्हिडिओ.
मग सर्दी जाती. औषधी आहे बघ. डोकं आहे बर का, तसेच राहिले अंडी, फुटलं नाही एक पण. एवढं लांब आलो तरी. तर पोरांना बाय करून आम्ही परत चाललो शेतात. पांडवांची घर पाचवं बांधलं नाही. उतरू बाय.
उतर.
तर आता आम्ही दुसऱ्या शेतात आलेलो आहोत आणि इथं पाणी बघायचं होतं. ऊसांच्या सरांना पोचलंय का? आम्ही आता बांधाचं गवत उपटी ते थोडंफार. पाणी नाही आलं मम्मी? नाही आले. काँग्रेस नाही आलाय. कसा आहे ऊस? लय उंच मोठं आहे. इकडे कांदे.
बघा, हा ऊस आहे, इकडे कांदे आहेत, इकडे मोर असतात पण आज काय मला दिसेना. हे बघा, प्रत्येक सरीला यांनी पाणी जात आहे. कॉक काढलेत. कशी आहे ही सिस्टीम? मस्त आहे ना? बार धरायला लागणार नाही यांच्यामुळे. प्रत्येक सरीला असं पाणी जाईन छान. मम्मीचे लागलं बुटाला चिखल. तर इकडचं पण मोटर चालू झालं नाही, फॉल्ट दाखवतंय. त्याच्यामुळे आता परत आम्ही घरी चाललेलो आहो. हे लहान काही काटा आहे काटा. होते का बघ बरं चालू. ऐको, मी घेऊ का? अगं दगड. चाललो आम्ही घरी. मोर दिसला का मोर? लय झूम करायला लागलं.
पेट्रोल नाही.
आता जवळ घरी आलो, आमच्या गाडीतलं पेट्रोलच संपलं. आता ढकलीतो आम्ही.
चालू करा ना, होईन चालू.
पेट्रोल संपलंय बाबा.
चॉक देऊन आणली बाबा.
ती आपोआप बंद पडली. घे, मी रेटू लागते.
ढकल.
पळव. पेट्रोल संपलंय.
व्हिडिओ करत आहे ब्लॉग.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर विसरूच नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.